नमस्कार, आज मी बनवणार आहे एकदम सोपी ढोकळ्याची रेसिपी. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. मी एक डबाभर मोठा असा बेसन घेतलं आहे, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि 2 चमच साखर घातली आहे. आता आपल्याला हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून पहिल्यांदा याच्या गाठा न होता आपल्याला हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपल्याला एका दिशेनं आपल्याला असं हे पूर्ण मिश्रण फेटून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी घालून, म्हणजे त्याला एकदम एकदम स्मूथपणा येते आणि एकदम आपलं बेसन फुलून येते एकदम छान. असं 5 मिनटं आपल्याला असं फेटून घ्यायचं आहे. हे बघा, याचा कलर पण आणि हे पण किती मस्त बेसन आपलं फुलून आलं आहे. आता आपल्याला याच्यात 1 चमच आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. मी अर्धा लिंबू म्हणजे पिकलेला अर्धा लिंबू याच्यामध्ये चाळणीमध्ये छानून टाकत आहे, म्हणजे त्यात जेणेकरून बिया आतमध्ये पडल्या नाही पाहिजेत. आता आपल्याला हे मस्तपैकी आपल्याला हे याच्यात मिसळ करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. अर्धा उबळी म्हणजे 2 चमच आपल्याला याच्यामध्ये तेल टाकायचं आहे, म्हणजे तेलानं आपला ढोकळा आतमध्ये जास्त फुगत नाही आणि गळ्यात खाता वेळेस असा तोटरा बसत नाही तेल टाकल्यानंतर. आता आपल्याला हे पण असं मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. आता याच्यात आपल्याला अर्धी इनो पुडी टाकायची आहे. अर्धी पूर्ण जर टाकली तर इनो पुडीचा स्वाद जास्त यायला लागेल, म्हणून आपल्याला अर्धीच टाकायची आहे. आणि हे पण आपल्याला एकदम असं वरती असं फुलून येईपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. बघा, हातानं थोडंसं फेटा लागलं की असं वरती आपल्याला बेसन फुलून येते वरती, तर त्याला पूर्ण फुललेलं आपल्याला असं पूर्ण खाली जाईपर्यंत आपल्याला ते फेस खाली जाईपर्यंत आपल्याला ते फेटत राहायचं आहे. हे बघा, पुन्हा असं मस्त फेटून घेतलं. आता मी एका घरात एक ताट होतं माझं, त्या ताटाला असं तेल लावून घेतलं आहे. हाताला थोडंसं बेसन राहिल्यामुळं ते ताटाला असं तेल लावता वेळेस ते पूर्णपणे पसरत आहे.
आता याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे ताटामध्ये आणि टॅप टॅप करून घ्यायचं आहे. तुमच्याकडं जर पॅन असन, ढोकळा पॅन, तर त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता. आणि एक मी घरगुतीच आपला एक गंज घेतला आहे असा थोडा मोठा आणि त्याच्यामध्ये आपली गहू चाळाची चाळणी उबडी टाकून त्याच्यावरती हे आपल्याला हे ताट ठेवून दिलेलं आहे मी. आणि आता आपल्याला हे 15 मिनटं आपल्याला छान असा ढोकळा होऊ द्यायचा आहे. बघा, छान असा 15 मिनट मी होऊ दिला आहे. चाकू खोचून पाहायचा आणि आपल्याला हे लगेच बाहेर काढून घ्यायचं आहे. 15 ते 16 मिनटं मी छान असा होऊ दिला आहे आतमध्ये. एकदम परफेक्ट असा आहे ढोकळा. घरच्या घरी एकदम कमी सामानात बनवून तयार होते. आता आपल्याला ह्या थोड्या मिरच्या, आपल्याला 7-8 मिरच्या आपल्याला अर्धा अर्ध्या कट करून घ्यायच्या आहे आपल्याला ढोकळ्याला तडका द्यायसाठी. मी तेल घातलं याच्यात, जसं आवडेलनुसार आपल्याला तेल टाकायचं आहे. मी पाण्याचं मिश्रण बनवत नाही, मी तेलाचा तडका देते ढोकळ्याला. आता आपल्याला हे चौकोन असं चाकूच्या साहाय्याने आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे आणि याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे तेल गरम होईपर्यंत. आडव्या उभ्या रेषा पाडून आपल्याला याच्या वड्या जशा आवडेल आवडीनुसार पाडून घ्यायच्या, छोट्या मोठ्या जशा पाहिजे तशा पाडायच्या आपल्याला. आता आपल्याला वड्या पाडणं झाल्यानंतर आता याच्यावर आपल्याला तडका घालायचा आहे. आधी तेल छान गरम झालं आहे. पहिले मी मोहरी टाकली याच्यात, 2 चमच मोठे मोहरी टाकले. आता लगेच याच्यामध्ये आपल्याला मोहरी तडतड तडतड झाल्यानंतर आपल्याला याच्यात मिरच्या टाकून आपल्याला तेलाला याच्यामध्ये टाकून द्यायचं आपल्या ढोकळ्याच्या वरतून. गरम गरम असतानाच टाकायचा, म्हणजे फोडणी बसल्यासारखा ढोकळ्याला छान असा एकदम वास पण येतो आणि छान असा तडका बसतो. हे बघा, आता वरतून थोडी कोथिंबीर टाकते. काही तामझाम न करता एकदम हा ढोकळा इतका सुंदर खायला पण इतका छान लागतो. जर रेसिपी आवडली तर नक्की करून बघा तुम्ही पण. हे बघा, आता मी याच्या अलगद आपल्या ह्या वड्या काढून घेते. हे बघा, ढोकळा पण किती छान असा मस्त एकदम आपला मऊसूत बनून तयार झाला आहे.
तडका देता वेळी दुसऱ्या बी भांड्यात काढून घेऊन तडका दिला तरी चालेल. कमी भांडे भरवायचे असतील तर याच्यामध्ये दिला तरी चालेल. हे बघा कसा मस्त आपला मऊसूत ढोकळा आणि खायला एकदम मऊसूत, गळ्यात तोटरा धरणार नाही, काही नाही, एकदम छान.